नमस्कार, गुरुच्या गप्पा कार्यक्रमामध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करतो. महाविकास आघाडीच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अधिकृत उमेदवार म्हणून सातारा नगर परिषदेच्या निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये प्रभाग क्रमांक आठ मधून गणेश नंदकुमार वाघमारे अर्थात आबा हे निवडणुकीसाठी उभे राहिलेले आहेत. सामाजिक कार्याची आवड असलेले आणि विविध सातारच्या प्रश्नासंदर्भात विशेषतः पालिकेच्या माध्यमातून अनेक प्रश्नांसाठी लढणारा लढवय्या अशी गणेश आबा वाघमारे यांची ओळख आहे. नमस्ते आबा.
Thank you.
नमस्कार.
मी महाविकास आघाडी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचा सातारा नगरपालिका प्रभाग क्रमांक आठमध्ये अधिकृत उमेदवार आहे आणि माझं निवडणुकीचं चिन्ह मशाल आहे. आणि मी सातारा नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये मी या महाविकास आघाडी शिवसेना उबाठा गटाकडून प्रबळ दावेदार म्हणून निवडून येणारा दावेदार म्हणून ही निवडणूक लढत आहे.
काय सांगाल तुम्ही प्रभाग क्रमांक आठ मधून उमेदवार म्हणून निवडणूक लढवत आहात?
एकतर हा भाग आमचा त्रिशंकू होता, म्हणजे ना नगरपालिकेच्या भागात होता, हद्दीत होता, ना ग्रामपंचायतीच्या हद्दीत होता.
हा.
त्यामुळं मागचे चाळीस पंचेचाळीस वर्ष आम्ही विकासाच्या सगळ्या कामांपासून उपेक्षित, कुठलीच कामं झाली नाहीत, ना कुठला निधी तिथं कधी टाकला गेला कामांसाठी.
हम्म. हम्म.
आणि जो हद्दवाढीमध्ये भाग आलाय त्याच्यामध्ये ग्रामपंचायतीचा जो भाग होता शाहूपुरीचा, त्यातला तामजाई नगर पण ह्या प्रभागामध्ये जोडला गेला आहे.
हम्म.
त्यामुळं नव्यानं हा सगळा भाग समाविष्ट नगरपालिकेत झाल्यानंतर इथं एक विजन घेऊन काम करणारा माणूस पाहिजे.
हम्म.
आणि म्हणून मी महाविकास आघाडी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचा अधिकृत उमेदवार म्हणून आपल्या या प्रभाग आठमध्ये बुधवार नाक्याचा काही भाग, अंजली कॉलनी, तामजाई नगर, आकाशवाणी झोपडपट्टी, मतकर झोपडपट्टी, स्वरूप विहार कॉलनी आणि मोळाचा वडा, आझाद नगरचा काही भाग आणि आमचा भानभाव मठ या सगळ्या प्रभागाचं प्रतिनिधित्व करण्यासाठी एक उच्च शिक्षित युवक म्हणून आणि कायम सामाजिक प्रश्नांना घेऊन काम करणारा कार्यकर्ता म्हणून मी लोकांचा वतीनं लोकांचा प्रतिनिधी म्हणून मी आता या निव नगरपालिकेच्या निवडणुकीत उभा आहे.
हम्म. गणेश, मला सांग की तुझा जो प्रभाग आहे या प्रभागाच्या अनुषंगानं नेमके कोणते प्रश्न आता तिथं महत्वपूर्ण आहेत की ज्याची सोडवणूक व्हायला पाहिजे असं तुला वाटतं?
आमची बेस एकतर हा भाग कसा आहे की हा दोन पातळ्यांवर आपल्याला बघावा लागेल.
हम्म. हम्म.
एक की जो शासकीय नोकरदार वर्ग आहे, जो तामजाई नगरमध्ये, अंजली कॉलनीमध्ये किंवा स्वरूप विहार कॉलनीमध्ये राहणार आहे, की जिथं कॉलनी एरिया चांगला आहे, पण तिथले प्रश्न काय आहेत, लाईट आहे, पाणी आहे, गटर आहे, रस्ते आहेत, हे बेसिक प्रश्न पण त्यांचे सुटू शकले नाहीत.
हम्म. हा.
तर या प्रभागामध्ये झोपडपट्टी प्रभाग, झोपडपट्टीचा परिसर खूप मोठा आहे.
आता झोपडपट्टीचे प्रश्न काय आहेत, तर मोफत हक्काची घरं मिळाली पाहिजेत, नाहीतर आम्ही ज्या जागेवर राहतो ती जागा आम्हाला जे काही एक गुंठा अर्धा गुंठा आम्ही चाळीस चाळीस पन्नास पन्नास वर्ष राहतो, आम्ही तिथले मूळ रहिवासी आहोत, आम्ही ती जागा राखलेली आहे, ती जागा शासनाची, ती मिळाली पाहिजे, हे झोपडपट्टीच्या लोकांचं म्हणणं आहे.
हां. हम्म.
आणि त्या पद्धतीनं लोकांचं प्रतिनिधित्व, लोकांची भूमिका घेऊन मी तिथं मांडणार मांडण्यासाठी जाणार आहे. त्याचबरोबर शिक्षणाचा प्रश्न आहे, लोकांच्या सुरक्षिततेचा प्रश्न आहे, रोजगाराचा प्रश्न आहे, बचत गटांचे प्रश्न आहेत.
हम्म.
त्याचबरोबर आत्ता ज्या पद्धतीनं तिथं कामं होणं गरजेचं होतं ती पण झाली नाही. गटरांचा प्रश्न आहे, लाईटीचा प्रश्न आहे, महिलांच्या शौचालयाचा प्रश्न आहे. म्हणजे महिलांसाठी शौचालय चाळीस पन्नास वर्षात होऊ शकली नाहीत. आणि मग हे सगळं होत असताना आम्ही ज्या प्रतिनिधींना दिलं, म्हणजे जे कोणी आहेत, कारण आमचा तिथला कोणी प्रतिनिधीच नव्हता, पण जे कोणी बाकीचे प्रतिनिधी आहेत त्यांनी पण तेवढं म्हणावं तसं लक्ष दिलं नाही.
हम्म.
सगळ्यात महत्त्वाचं महिलांच्या, ज्येष्ठांच्या आणि मुलांच्या आणि माता भगिनींच्या सुरक्षिततेचा विषय असेल.
सातारा नगर परिषदेच्या आपण निवडणुकीचा आजपर्यंतचा तिथला कल पाहिला तर तिथं दोन्ही नेत्यांच्या मातब्बर मंडळींचाच कायम तिथं वर्चस्व राहिलेलं आहे. तर तुझ्यासमोर ह्या मंडळींचं काय नेमकं आव्हान तुला वाटतं का?
नाही, आता एक गोष्ट लक्षात घ्या की आत्ता जे आपले विद्यमान खासदार आहेत श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले, त्यांच्याबद्दल प्रेम आदरभाव आपल्या सगळ्यांच्या मनात आहे. आणि आपले जे सार्वजनिक बांध बांधकाम विभागाचे मंत्री आहेत आदरणीय शिवेंद्रसिंह राजे भोसले महाराज साहेब, यांच्याबद्दल पण माझ्या मनात आणि आमच्या सगळ्या सातारकरांच्या मनात कायम आदर, स्नेहभाव, प्रेम आहेच.
हम्म.
म्हणजे एखादा पक्ष सगळे विरोधी पक्ष संपवायचे आणि फक्त आपल्या सगळ्या हातात सत्ता घ्यायची आणि लोकांना गुलाम करण्याचं काम जर होणार असेल तर लोकांनी प्रश्न कधी मांडायचे, लोकांचे प्रश्न कसे सुटणार आहेत, आणि आपलीच माणसं सत्तेत बसवायची, सत्तेचा पैशाचा वारेमाप वापर करायचा आणि आपली माणसं निवडून आणायची आणि सगळं जे काय पाहिजे ते आपल्या मनमर्जीनं करायचं, तर हे चालणार नाही.
हम्म.
ही लोकशाही आहे, चालवलेलं शासन म्हणजे लोकशाही व्यवस्था.
लोकांसाठी चालवलेलं शासन.
आणि भारताचं संविधान तुम्हाला मला जो अधिकार देतं संविधानाचा, त्या संविधानाच्या अधिकारातला समानतेचा आणि मूलभूत हक्क काय आहे की जो या भारतीय सगळ्या नागरिकांना एका रेषेत आणतो समानतेच्या पातळीवरती, तो म्हणजे मतदानाचा अधिकार आहे.
हम्म. हम्म.
तिथं कॉलनीतला नोकरदार वर्ग असेल, व्यवसाय करणार असेल किंवा झोपडपट्टीत राहणार असेल, त्याला एकच मत आहे सगळ्यांसाठी आणि ते एक मत महत्वाचं आहे आणि ते एक मत स्वाभिमानाचं आहे. मी या देशाचा नागरिक म्हणून माझं मत स्वाभिमानाचं आहे आणि ती प्रतिष्ठा मिळवून देणार आहे, त्यामुळे कोणी मतदान विकणार नाही.
खरं तर सातारा नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक आठ हा तुम्ही खरं तर तिथलं निवडण्यामागचं नेमकं कारण काय होतं?
बेसिक प्रश्नच आहेत त्या प्रभागातले आमचे.
हम्म.
मुळात मी त्या प्रभागाचा रहिवासी आहे, म्हणजे मी आकाशवाणी झोपडपट्टीत लहानाचा मोठा झालोय, माझं घर आहे आणि मी तामजाई नगरमध्ये पण माझं भाड्यानं राहतोय. माझं दोघा दोन्ही भागा म्हणजे दोन्ही कनेक्टिव्हिटी आहे, लोकांबरोबर मिसळणारा, बोलणारा, लोकांचे प्रश्न समजून घेणारा आणि लोकांनी सांगितलं तर जाग्यावरती अधिकाऱ्यांबरोबर फोनवर संपर्क करून लगेच प्रश्नाचे निकाली लावणारा माणूस, व्यक्ती म्हणून मी माझ्या लोकांना माझी ओळख आहे.
म्हणजे कनेक्टिव्हिटी आहे तुझी. हम्म. कोणता मुद्दा असा आहे की जो प्रभाग क्रमांक आठ मध्ये सगळ्यात जास्त प्राधान्याने सोडवायचा आहे?
दोन मुद्दे आहेत. आम्ही तामजाईनगरमध्ये स्वरूप विहार कॉलनीत, अंजली कॉलनीत गेलो तर दोन मुद्दे आहेत. एक तर लोकांची सुरक्षा, रस्ते, गटर, पाणी, लाईट हे बेसिक आहे.
हम्म.
त्यांच्यासाठी कुठेतरी गार्डन असावं मुलांसाठी, ज्येष्ठांसाठी गार्डन असावं, विरंगुळा केंद्र असावं, हे सगळे
खर तर तुमच्या प्रभाग क्रमांक आठ मध्ये नेमकं सुरक्षिततेच्या दृष्टीनं काय तुमचं नेमकं तुमच्या डोक्यामध्ये काय नेमकं विजन आहे सुरक्षेच्या दृष्टीने?
जे आमच्या महिला भगिनी आहेत प्रभागातल्या, लहान मुलं असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, संध्याकाळच्या वेळेस ही माणसं ज्यावेळेस रस्त्यानं चालायला बाहेर फिरतात किंवा कोणी प्रवास करून येत असतात त्यावेळेस कोणाला भीती नाही वाटली पाहिजे.
हम्म. हम्म.
रस्त्यावरच्या लाईटी प्रत्येक खांबावरच्या प्रॉपर लागलेल्या पाहिजेत, त्या बंद नसाव्यात.
हम्म.
जिथं लाईट नाही आहे तिथं लाईट लावली गेली पाहिजे. सी सी टी व्ही कॅमेरे असले पाहिजेत. उद्या एखाद्या अनुचित घटना घडली तर संबंधित व्यक्ती कोण आहे, त्यांना काय केलंय हे त्या सी सी टी व्हीत आलं पाहिजे. आमच्या महिला रस्त्यानं फिरत असताना कुठलीही भीती वाटली नाही पाहिजे, अशा पद्धतीचा माझा प्रभाग. म्हणजे बऱ्याच वेळा असं होतं की एखाद्या कामानिमित्तानं किंवा आमच्या आकाशवाणी परिसरात मतकर झोपडपट्टीमध्ये आमच्या महिला बऱ्याच वेळा संध्याकाळच्या वेळी शौचालयाला बाहेर जावं लागतं, जिथं टॉयलेट आहेत आता, तर तिथं जात असताना लाईटी नाही आहेत.
हम्म. हम्म.
मग लाईटी नाही तर त्या लाईटी लावल्या गेल्या पाहिजेत. मेन चौक आहे तिथे सी सी टी व्ही कॅमेरे बसवले पाहिजेत. मग आमच्या महिला रात्रीच्या वेळेस पण कुठलीही भीती न बाळगता रस्त्यावरती फिरू शकतात.
हा, म्हणजे त्या अनुषंगाने सुरक्षितता मुद्दा आहे.
हो, सुरक्षिततेचा मुद्दा आहे आणि तो नागरिकांची फक्त प्रभागातल्या नाही तर जे काही प्रभागाच्या जवळपास राहणारे आहेत आणि सातारा शहरातले त्या सगळ्यांचीच सुरक्षा जास्त महत्त्वाची आहे.
हम्म. सगळ्यांची. तुम्हाला पक्षाच्या माध्यमातून, महाविकास आघाडीच्या माध्यमातून काय ताकद मिळालेली आहे, कशा पद्धतीने ते तुमच्या पाठीशी उभे राहिलेले आहे?
आम्ही एक तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा मी अधिकृत उमेदवार असल्यामुळं आणि महाविकास आघाडीचा पण अधिकृत उमेदवार असल्यामुळं आमच्या पक्षाचे नेते माननीय नितीन बानुगडे, प्राध्यापक नितीन बानुगडे पाटील सर, राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष माननीय शशिकांतजी शिंदे साहेब आणि काँग्रेसच्या नेत्या रजनी पवार ताई, ही सगळी मंडळी जी सातारा जिल्ह्यातली शहरातली महत्त्वाची माणसं आहेत, यांनी ताकद दिलेली आहे, यांनी पाठीवरती हात ठेवला आणि गणेश तू लढ, आम्ही सगळे तुझ्याबरोबर आहोत आणि सगळी यंत्रणा कामाला लागलेली आहे.
हम्म.
त्यामुळं एक आहे की एका बाजूला माझी जनता माझ्याबरोबर आहे, त्या जनतेसाठी मी लढतोय. आणि दुसऱ्या बाजूला सत्तेचा दुरुपयोग करून विरोधकांना नामोहरण करण्याचं काम जे करतायत ते राखेतून उभे राहून फिनिक्स पक्षासारखे या सत्ताधाऱ्यांच्या मनगटावरती बसून इथली लोकशाही अबाधित ठेवण्याचं काम करणारे हे महाविकास आघाडीचं जे तिन्ही पक्ष आहेत आणि त्यातून पण महादेव जानकर साहेब सारखी माणसं आहेत जे अभ्यासू आहेत आणि खूप मोठ्या पातळीवरती ही माणसं काम करणार आहेत, ह्या सगळ्यांचं पाठबळ माझ्या पाठीमागं आहे.
तर नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये तुम्ही सहभागी झालेला आहात आणि त्याचा एक भाग झालेला आहात, तर नगर परिषदेच्या कामकाजासंदर्भात तुम्हाला काय माहिती आहे?
नगरपालिका ही भारतीय संविधानाच्या त्र्याहत्तराव्या आणि चौ चौऱ्याहत्तराव्या घटना दुरुस्तीनंतर जे अमेंडमेंट झाले एक्क्याण्णवला, त्याच्यानंतर नगरपालिका, नगरपरिषदा, महानगरपालिकांना त्यांचं स्वतःचं एक अस्तित्व प्राप्त झालं आणि स्वायत्त संस्था म्हणून ह्यांना विशेष अधिकार मिळाले.
अस्तित्व मिळालं.
राजीव गांधींच्या काळातली ही अमेंडमेंट झालेली आहे. आणि त्याच्यानंतर काय आहे तर निधी, जसं आता आपण एका निधीचा विकास कामांचा जो निधी आहे त्या विकास कामांच्या निधीबाबतच्या जो काही विषय पत्रिका मंजूर झाल्या पाहिजेत, माझ्या प्रभागातले प्रश्न काय आहेत ते सर्वसाधारण सभेत कसे आले पाहिजेत, मासिक सभेत कसे आले पाहिजेत, ते मंजूर करण्यासाठीची जी जी काही प्रक्रिया आहे ते तांत्रिक बाबी असतील किंवा प्रशासकीय बाबी असतील यातून त्या मान्यता कशा घ्यायच्या आहेत, अधिकाऱ्यांबरोबर समन्वय साधून आपल्या प्रभागातली विकास कामं कशी करायची आहेत, कागदोपत्री आपल्या विकास कामांमध्ये अडथळा येत असेल तर ती सोडवायची कशी आहेत, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नगरपालिकेच्या सभागृहामध्ये बोलणारा माणूस पाहिजे.
विकास कामांसाठीचे निधी.
तिथं जाऊन फक्त होला होला हो करणारा माणूस नको. माझ्या प्रश्नांना घेऊन प्रभागातल्या सोडवण्यासाठीची तळमळीनं जे मांडणी असेल ते सगळं करण्याची माझी धडपड आहे आणि मला त्याचा सगळ्याचा अभ्यास आहे, अनुभव आहे आणि ते सगळं मी माझं पणाला लावणार आहे. आणि माझ्या प्रभागाचा पुढच्या पाच वर्षात स्मार्ट प्रभाग सातारा शहरातला जो असणार आहे तो प्रभाग आठच असणार आहे, हे मी आज तुम्हाला लिहून देतो. पुढच्या पाच वर्षानंतर आपण मुलाखत घ्याल त्यावेळेस तुम्हीच माझं कौतुक करणार असाल, हा मला प्रचंड विश्वास आहे. कारण मी उच्च शिक्षित आहे, मी कॉर्पोरेटमध्ये काम केलेलं आहे, प्रशासन प्रशासनासोबत काम केलेल्याचा अनुभव आहे, त्यामुळे हे सगळे अनुभव माझे माझ्या पाठीशी आहेत. आणि प्रशासनाबरोबर काम करत असताना विजन काय असावं प्रभागाच्या विकासाचं हे मला माहिती आहे. आणि माझ्या प्रभागातले बेरोजगार मुलं असतील त्यांच्या रोजगारीचा प्रश्न असेल, माझ्या प्रभागातल्या महिला असतील त्यांचे उद्योग व्यवसाय रोजगाराचे प्रश्न असतील, हे सगळे प्रश्नांना घेऊन आमचा विकासाचं मॉडेल तयार आहे. आणि मी माझ्या प्रभागात मी ज्या दिवशी माझ्या अंगावर गुलाल पडेल तो गुलाल फक्त माझ्या एकट्याचा नसेल तर माझ्या प्रभागातल्या आकाशवाणी झोपडपट्टी असेल, बुधवार नाक्यावरची आमची वस्ती असेल, मतकर झोपडपट्टी असेल, स्वरूप विहार कॉलनी असेल, तामजाई नगर असेल, अंजली कॉलनी असेल, ह्या सगळ्या नागरिकांच्या अंगावरचा तो गुलाल आहे आणि तो विजयाचा गुलाल तीन तारखेला तुम्हाला दिसेल.
नक्कीच. खरं तर गुरुच्या गप्पांमध्ये गणेश नंदकुमार वाघमारे हे प्रभाग क्रमांक आठ मधून महाविकास आघाडीचे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेचे अधिकृत उमेदवार म्हणून त्यांनी सातारा नगर परिषदेच्या निवडणुकीच्या रणांगणात खरं तर ते सगळ्यांच्या आव्हानाला सामोरे जात आहेत. खरं तर त्यांच्यासमोर भारतीय जनता पक्ष हा मोठा पक्ष समजला जातो, तो देखील आव्हान म्हणून उभा टाकलेला आहे. मात्र महाविकास आघाडीच्या माध्यमातून लोकशाही अधिक सक्षम करण्यासाठी गणेश आबा लढत आहेत आणि अत्यंत चांगल्या पद्धतीनं प्रभागातील कामकाजाचा, नगर परिषदेच्या प्रशासनाचा आणि एकूणच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या हक्क, न्याय आणि कर्तव्यासंदर्भात सजग असलेला असा हा उमेदवार याने खरं तर नगर परिषदेच्या निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये, त्यांच्या प्रचाराच्या रणधुमाळीमध्ये त्यांनी आपल्याला गुरुच्या गप्पांसाठी वेळ दिला. खरं तर गुरुच्या गप्पांमध्ये लोकहिताच्या संवेदनांचा हा खरं तर जागर आहे आणि या जागरासाठी आज आपण गणेश आबा वेळ दिलात आणि आपली आपल्या पक्षाची भूमिका विशद केलीत आणि एकूणच प्रभागाच्या अनुषंगानं तुमचं जे काही सातारा संदर्भातलं विजन आहे, ज्यामध्ये प्रभाग आठचंही तितकंच योगदान आहे. खरं तर त्यांच्या चर्चेमधला एक महत्त्वाचा मुद्दा अधोरेखित होत आहे की स्मार्ट प्रभाग करण्याचं त्यांचं खरं तर विजन आहे. खरं तर नेमकं काय होणार, कसं होणार हे तर जनता जनार्दन ठरवणार आहे, सातारकर जनता ठरवणार आहे. त्यामुळं त्यांची नेमकी काय भूमिका आहे, त्यासाठी त्यांचं नेमकं योगदान कसं असेल याचा कानुसा खरं तर आपण घेतलात. गुरुच्या गप्पा या कार्यक्रमामध्ये गणेश आबा आपण वेळ दिलात त्याबद्दल आपले मनापासून आभार.
Thank you.